तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याच्या बुरुजावरून फडकवला राष्ट्रध्वज. तिन्ही सैन्य दलांची पंतप्रधानांना मानवंदना. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही. देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही. लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचा पाकिस्तानला थेट इशारा. शत्रूला ताकदीनं प्रत्युत्तर देण्यासाठी सुदर्शन चक्र मोहिमेची पंतप्रधानांची घोषणा. दोन हजार पस्तीसपर्यंत राष्ट्रीय सुरक्षा कवच आधुनिक आणि व्यापक होणार. जीएसटी सुधारणा करून यंदाच्या दिवाळीपर्यंत जनतेवरचे कर कमी करणार, तसंच प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना लागू होत असल्याची पंतप्रधानांची घोषणा. ऊर्जा, अणुऊर्जा आणि जेट इंजिन अशा क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी पंतप्रधानांच्या घोषणा. अत्याधुनिक भारतासाठीच्या सुधारणांसाठी कृती दल केलं जाणार स्थापन. राज्यात मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात झेंडावंदन. महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यात तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीडमध्ये ध्वजारोहण केलं. विविध जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांनी फडकवला झेंडा. डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्यात आज रात्री अलास्का इथं चर्चा. रशिया युक्रेन संघर्ष संपण्याच्या अपेक्षेनं संपूर्ण जगाचं या चर्चेकडे लक्ष. आणि आज देशभरात कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमीचा उत्साह. रात्री बारा वाजता सर्व मंदिरांमध्ये होणार कृष्ण जन्म सोहळा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देश आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लाल किल्ल्याच्या बुरुजावरून राष्ट्रध्वज फडकावला. त्याआधी तिन्ही सैन्य दलांच्या पथकांनी पंतप्रधानांना मानवंदना दिली. लाल किल्ल्यावर येण्यापूर्वी पंतप्रधानांनी राजघाट इथं जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण केली.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून देशबांधवांना संबोधित केलं. आजच्या भाषणात पंतप्रधानांनी अनेक धाडसी घोषणा करत भारत भविष्यामध्ये मोठी झेप घेण्यासाठी सज्ज असल्याचा आत्मविश्वास देशबांधवांना दिला. पंतप्रधानांच्या या सर्वस्पर्शी आणि विचारप्रवर्तक भाषणाचा हा परामर्श.
आत्मनिर्भरता हा विकसित भारताचा आधार असून आपल्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. समृद्ध भारत हाच पुढील काळातील मंत्र असेल आणि कोटी कोटी भारतीयांच्या संकल्पानं देश समृद्ध होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित करताना ते बोलत होते. स्वातंत्र्याचं हे पर्व म्हणजे गौरवशाली पर्व आणि संकल्पाचं महापर्व आहे असं ते म्हणाले.
विकसित भारत का आधार भी है आत्मनिर्भर भारत. आत्मनिर्भरता का नाता हमारे सामर्थ्य से जुड़ा हुआ. हमारे सामर्थ्य को बचाए रखने, बनाए रखने और बढ़ाए रखने के लिए आत्मनिर्भर होना बहुत अनिवार्य है. ये पीढ़ी समृद्ध भारत के लिए नए कदम उठाए, यही समय की मांग है.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात संतापाचं वातावरण झालं होतं. मात्र भारतानं शत्रूला त्यांच्या घरात घुसून मारलं. सरकारनं बावीस एप्रिलनंतर सैन्याला पूर्ण सूट दिली. पाकिस्तानचं मोठं नुकसान केलं असं पंतप्रधान म्हणाले. देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही असा थेट इशारा त्यांनी पाकिस्तानला दिला.
हमारा देश कई दशकों से आतंक को झेलता आया है. अब भारत ने तय कर लिया है कि न्यूक्लियर की धमकियों को अब हम सहने वाले नहीं हैं. न्यूक्लियर ब्लैकमेल लंबे अरसे से चलाया, अब वो ब्लैकमेल नहीं सहा जाएगा।
सिंधू जलकरार अन्यायकारक असल्याचं सांगत आता रक्त आणि पाणी सोबत वाहणार नाही. आतापर्यंत भारतीय शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी पाकिस्तानला दिलं, मात्र यापुढे शेतकऱ्यांवरचा अन्याय सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. सध्या जगात आर्थिक पातळीवर स्वार्थ वाढताना दिसतोय, अशात आपण आपली रेघ वाढवून अर्थात आपलं सामर्थ्य समृद्धी वाढवायला हवी. कोणीही दुसऱ्यानं काढलेली रेषा कमी करण्यासाठी आपली ताकद खर्च करण्याऐवजी त्यापेक्षा मोठी रेष काढल्यास संपूर्ण जग त्याची दखल घेईल असा सल्ला त्यांनी दिला.
किसी की लकीर को छोटी करने में अपनी ताकत बर्बाद न करें। आज जब वैश्विक परिस्थितियों में आर्थिक स्वार्थ दिनों दिन बढ़ रहा है, तब समय की मांग है हिम्मत के साथ हम अपनी लकीर को लंबी करें। और मैं पच्चीस साल के शासन के अनुभव से कह सकता हूं, अगर ये रास्ता हमने चुन लिया, हर किसी ने चुन लिया, तो फिर कोई स्वार्थ हमें अपनी चंगुल में नहीं फंसा सकता है।
देशाच्या शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांच्या हिताशी कोणतीही तडजोड करणार नाही असं सांगत त्यांच्यासमोरील संकटामध्ये भिंत बनून उभं राहण्याची ग्वाही पंतप्रधानांनी दिली. पंतप्रधानांनी यावेळी धाडसी घोषणा करत देशाला भविष्यात मोठी उडी मारण्यासाठी सज्ज असल्याचे संकेत दिले. यंदाच्या दिवाळीला जनतेसाठी मोठी भेट मिळणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. पुढील पिढीतील जीएसटी सुधारणा केल्या जातील, त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी होतील आणि एमएसएमई, स्थानिक विक्रेते आणि ग्राहकांना दिलासा मिळेल असं त्यांनी सांगितलं. देशभरातल्या युवकांसाठी एक लाख कोटी रुपयांची प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आजपासूनच देशभरात लागू होत असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
हम next generation G S T reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे। सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे। बहुत बड़ी सुविधा बढ़ेगी। हमारे एम एस एम ई, हमारे लघु उद्यमी, इनको बहुत बड़ा लाभ मिलेगा। आज पंद्रह अगस्त के ही दिन मेरे देश के युवाओं के लिए एक लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं.
पुढील पिढीतील सुधारणांना चालना देण्यासाठी पंतप्रधान मोदींनी एक समर्पित सुधारणा कृती दल तयार करण्याची घोषणा केली. हे कृती दल आर्थिक विकासाला गती देणं, लाल फीतशाही कमी करणं, प्रशासनाचं आधुनिकीकरण करणं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतच्या अर्थव्यवस्थेच्या मागण्यांसाठी भारताला सज्ज करेल. जगात युद्धाची परिभाषा बदलत आहे. युद्धात आता नव्या तंत्रज्ञानाचा मोठा वापर होत आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला होता असं सांगून राष्ट्रीय सुरक्षा कवच अधिक सामर्थ्यशाली करण्यासाठी सुदर्शन चक्र अभियान राबवलं जाईल अशी घोषणा त्यांनी केली.
आने वाले दस साल में दो हज़ार पैंतीस तक राष्ट्र के सभी महत्वपूर्ण स्थलों, जिनमें सामरिक के साथ साथ सिविलियन क्षेत्र भी शामिल है, जैसे अस्पताल हो, रेलवे हो, जो भी आस्था के केंद्र हो, उन्हें टेक्नोलॉजी के नए प्लेटफॉर्म द्वारा पूरी तरह सुरक्षा का कवच दिया जाएगा.
सीमावर्ती भागात घुसखोरी आणि बेकायदेशीर स्थलांतरामुळे लोकसंख्या शास्त्रीय असमतोलाचे धोके पंतप्रधान मोदींनी अधोरेखित केले. देशात आता घुसखोरी या नव्या संकटाची बीजं रोवली जात आहेत याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. मात्र देश कुठल्याही प्रकारची घुसखोरी खपवून घेणार नाही असा इशारा त्यांनी दिला. यासाठी उच्चस्तरीय अभियान राबवलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
घुसपैठिए मेरे देश के नौजवानों की रोजी रोटी छीन रहे हैं. एक घुसपैठिए मेरे देश की बहन बेटियों को निशाना बना रहे हैं. ये बर्दाश्त नहीं होगा. ये घुसपैठिए भोले भाले आदिवासियों को भ्रमित करके उनकी जमीनों पर कब्जा कर रहे हैं. ये देश सहन नहीं करेगा.
देशातून नक्षलवाद आणि माओवाद यांचं समूळ उच्चाटन करण्याचा सरकारचा निर्धार असून नक्षलवादाचा प्रभाव आता केवळ काही जिल्ह्यांपुरता मर्यादित आहे याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. देश तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रात अग्रेसर असून सैन्याकडे मेड इन इंडिया शस्त्रास्त्र आहेत. या वर्षअखेरपर्यंत मेड इन इंडिया चिप्स बाजारपेठेत येतील. सेमीकंडक्टर निर्मिती कार्याला देशात मोठी गती मिळाली आहे असं पंतप्रधान म्हणाले.
ज्याप्रमाणे आपण कोविड दरम्यान लसीकरण आणि डिजिटल पेमेंटसाठी यूपीआय बनवले, त्याचप्रमाणे आपण आपल्या जेट इंजिनसाठी देखील स्वतःचे जेट इंजिन बनवले पाहिजेत आणि आपल्या शास्त्रज्ञांना आणि तरुणांना ते थेट आव्हान म्हणून हे स्वीकारावं, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. देशाची ऊर्जा क्षमता दहा पटीनं वाढवण्याचा निर्धार असून त्या दिशेनं अणुऊर्जा क्षेत्रात नवनवीन सुधारणा होत आहेत. देशात सध्या दहा अणुभट्ट्या कार्यरत आहेत. आण्विक ऊर्जा क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठीही खुलं करण्यात आलं आहे. महासागरीय संसाधनांचा वापर करण्यासाठी राष्ट्रीय खोल पाण्यातील शोधमोहीम सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली. महत्त्वाच्या खनिजांमध्ये आत्मनिर्भरता अत्यंत महत्त्वाची असल्याचं देखील त्यांनी अधोरेखित केलं. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर असून देशाच्या आर्थिक विकासात नारीशक्तीचं योगदान अमूल्य आहे. नमो ड्रोन दीदी नारी शक्तीची नवी ओळख बनत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. देशात लवकरच महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा दोनशेवा जयंती सोहळा साजरा होणार असून त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. देशाच्या सेवेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असून आर एस एसनं गेली शंभर वर्ष राष्ट्राची सेवा केली आहे. सेवा, समर्पण, संघटन आणि अनुशासन हाच आर एस एसचा मूलमंत्र आहे. संपूर्ण देशाला आर एस एसच्या कामगिरीचा अभिमान आहे, असं ते म्हणाले. वेळेची दिशा बदलण्याची हीच वेळ आहे, असं सांगत भारत लवकरच जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनेल आणि कधी ना कधी याच लाल किल्ल्याच्या बुरुजावरून जगातल्या सर्वात मोठ्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेची घोषणा मी करेन, असं सांगत पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Hey girls! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes. चल, तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
चार पाच दिवसापासून खूप ताप आहे.
हम्म.
डोकं, शरीराचे सांधे आणि डोळ्याच्या आतही दुखतंय.
हम्म. अंगावर लाल डाग पण आहेत. ही डेंग्यूची लक्षणं आहेत.
डेंगू?
घाबरू नका, डेंग्यू एक साधारण व्हायरल ताप आहे. योग्य इलाज आणि तरल पदार्थ घेऊन घरीच ठीक होऊन जातो. बरेच कमी वेळा ताप उतरल्यावर पण रक्तस्राव किंवा बीपी कमी झाल्यामुळे इस्पितळात भरती होण्याची गरज पडते. डेंग्यूची लक्षणे दिसताच डॉक्टरना भेटा, रक्त तपासा व डेंग्यूपासून बचाव करा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. मुंबईत मंत्रालयात झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या राज्यातल्या मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राज्यातील जनतेला संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देश आणि राज्याच्या प्रगती, सुरक्षा आणि आत्मनिर्भरतेवर भर दिला आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताचं सामर्थ्य दाखवून दिलं आहे. यामुळे नवीन भारत आता गप्प बसणार नाही हे जगाला समजलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भारत आता जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि हा विकासाचा प्रवास आता कोणीही थांबवू शकत नाही, असंही मुख्यमंत्री म्हणाले. आपल्याला जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान भारतात आणायचे आहे, मात्र त्याच वेळेला स्वदेशी संसाधनांचा जास्तीत जास्त वापर करून आत्मनिर्भरतेचा नाराही आपल्याला द्यावा लागेल, असंही ते म्हणाले. राज्याच्या विकासकां विकासकामांबद्दल बोलताना मुख्यमंत्र्यांनी निर्यात, स्टार्टअप, सेवा उद्योग आणि गुंतवणुकीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं सांगत आगामी काळात महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल असा विश्वासही व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. शासन आणि प्रशासन ही एकाच रथाची दोन चाकं असून प्रत्येक व्यक्तीला त्याचे अधिकार मिळावेत आणि त्याचं जीवनमान सुधारावं यासाठी राज्य सरकार सदैव प्रयत्नशील आहे, असं त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते बीड इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. राज्याच्या सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी राज्य सरकार लोकाभिमुख योजनेची अंमलबजावणी करत आहे. प्रत्येक शासकीय योजना सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही Ajit Pawar यांनी यावेळेस बोलताना दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत मध्य रेल्वेच्या मुख्यालयामध्ये महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते तर पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट इथल्या मुख्यालयामध्ये महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळेस रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तर राष्ट्रीय केमिकल्स आणि फर्टिलायझर्स यांच्यातर्फे आर सी एफ क्रीडा संकुलात अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक एम सी मुडगिरीकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज फडकावून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. मुंबई महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते महानगरपालिका मुख्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. या सोहळ्याला महानगरपालिकेतले सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
त्याचप्रमाणे दूरदर्शन मुंबईच्या प्रांगणात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळेस प्रसार भारतीच्या पश्चिम विभागाचे अतिरिक्त महासंचालक प्रवीण कावडे, दूरदर्शन मुंबई कार्यालय प्रमुख विश्वनाथ कमलियाल आणि वृत्त विभागाचे संचालक सिद्धार्थ बोडके उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर बांद्याच्या मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयातही जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यापुढील बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मुंबई झोपडपट्टी मुक्त करायची असेल, पुनर्विकास जलद करायचा असेल तर आपल्याला दशकानुदशके चालणारे प्रकल्प नकोत, तर प्रकल्प सुरू करून वर्ष सव्वा वर्षात प्लॉट तयार करून पुढील एका वर्षामध्ये पुनर्वसन इमारत उभी करावी. तसंच नवीन कल्पना, नवीन तंत्रज्ञान आणि नवनिर्मितीच्या दृष्टिकोनातून हे परिवर्तन साध्य होऊ शकतं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये क्रेडाई एम सी एच आयचे अध्यक्ष म्हणून सुखराज नाहर यांनी काल कार्यभार स्वीकारला. त्यावेळेस झालेल्या क्रेडाई एम सी एच I आयोजित चेंज ऑफ गार्ड या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री बोलत होते. मुंबईत पुनर्विकासाबरोबरच झोपडपट्टी पुनर्विकास हा दुसरा मोठा संधीचा मार्ग आहे, असंही ते म्हणाले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात आज रात्री साडे अकरा वाजता अमेरिकेत अलास्का इथं चर्चा होणार आहे. रशिया युक्रेन संघर्षाच्या पूर्णविरामासाठी होणाऱ्या या चर्चेकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. या चर्चेतून युक्रेन युद्ध थांबवण्याविषयी काही ठोस तोडगा निघू शकेल अशी अपेक्षा आहे. भारतानंही या चर्चेचं स्वागत केलं आहे. ट्रम्प आणि पुतीन तब्बल सात वर्षांनी एकमेकांना प्रत्यक्ष भेटणार असून या बैठकीदरम्यान दोघांमध्ये एकच दुभाषा असणार आहे. बैठकीदरम्यान दोघांची संयुक्त पत्रकार परिषद होण्याचीही शक्यता आहे. बैठकीआधी ट्रम्प यांनी हाय स्टेक म्हणजेच बरंच काही पणाला लागलं आहे अशी दोन शब्दांची प्रतिक्रिया दिली आहे. आज श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमी. यानिमित्त देशभरातल्या सर्व कृष्ण मंदिरांमध्ये फुलांची सजावट आणि आकर्षक सजावट करण्यात आली आहे. देशाच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हा उत्सव साजरा केला जातो. गोकुळ, मथुरा, जगन्नाथपुरी इथं रात्री बारा वाजता कृष्ण जन्माचा सोहळा साजरा केला जाईल, तर घराघरांमध्ये कृष्ण जन्मोत्सवाचा सोहळाही साजरा करण्यात येतो. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याच्या बुरुजावरून फडकावला राष्ट्रध्वज. तिन्ही सैन्य दलांची पंतप्रधानांना मानवंदना. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही, लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचा पाकिस्तानला थेट इशारा. शत्रूला ताकदीनं प्रत्युत्तर देण्यासाठी सुदर्शन चक्र मोहिमेची पंतप्रधानांची घोषणा. दोन हजार पस्तीस पर्यंत राष्ट्रीय सुरक्षा कवच आधुनिक आणि व्यापक होणार.
जीएसटी सुधारणा करून यंदाच्या दिवाळीपर्यंत जनतेवरचे कर कमी करणार, तसंच प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना लागू होत असल्याची पंतप्रधानांची घोषणा. ऊर्जा, अणुऊर्जा आणि जेट इंजिन अशा क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी पंतप्रधानांच्या घोषणा. अत्याधुनिक भारतासाठीच्या सुधारणांसाठी कृती दल केलं जाणार स्थापन. राज्यात मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात झेंडावंदन. महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यामध्ये तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते बीडमध्ये ध्वजारोहण. विविध जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांनी फडकवला झेंडा. डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्यात आज रात्री अलास्का इथं चर्चा. रशिया युक्रेन संघर्ष संपण्याच्या अपेक्षेनं संपूर्ण जगाचं या चर्चेकडे लक्ष. आणि आज देशभरात कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमीचा उत्साह. रात्री बारा वाजता सर्व मंदिरांमध्ये होणार कृष्ण जन्म सोहळा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.